नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मक्याची प्रचंड आवक. मका पिकाला शासनाने जाहीर केलेल्या हमीभावाचे दर वाढविण्याची शेतकऱ्यांची मागणी. दोन हजार दोनशे नव्वद प्रति क्विंटल सरकारकडून हमीभाव, व्यापाऱ्यांकडून दोन हजार ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलने खरेदी. नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मक्याचे प्रचंड आवक होत असून कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मक्याला प्रति क्विंटल दोन हजार ते चोवीसशे रुपयांचा दर मिळत आहे, तर सफेद मक्याला सव्वीसशे ते तेहतीसशे रुपयांचा दर मिळत आहे. शासनाने मका पिकासाठी दोन हजार दोनशे नव्वद प्रति क्विंटलचा हमी भाव जाहीर केला आहे. मात्र शासनाने जाहीर केलेला हमीभाव कमी असून त्यात उत्पन्न खर्चही निघत नसल्याची भावना शेतकऱ्यांची आहे. त्यामुळे सरकारने जाहीर केलेला मक्याचा हमीभाव वाढवून देण्याची मागणी समोर आली आहे. नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आतापर्यंत नव्वद हजार क्विंटल मक्याची आवक झाली असून दररोज अडीचशे ते तीनशे वाहनातून दोन ते तीन हजार क्विंटल मका विक्रीसाठी मका विक्रीसाठी बाजार समितीत येत असल्याची माहिती बाजार समितीचे सचिव अमृतकर यांनी दिली आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
आपल्या नंदुरबार बाजार समितीमध्ये सद्यस्थितीत जवळपास नव्वद हजार क्विंटल मक्याची आवक झालेली आहे. या संपूर्ण हंगामात साधारणतः दोनशे ते अडीचशे वाहनांमधून सध्या मका विक्रीला येतो आहे आणि विशेषतः लाल मका जो आहे तो जवळपास एकवीसशेपासून तर चोवीसशेपर्यंत सद्यस्थितीत बाजार समितीमध्ये विक्री होतो आहे आणि सफेद मका हा जवळपास सव्वीसशेपासून तर तेहतीसशेपर्यंत विक्री होतो आहे. आता मका हा जो आहे यावर्षी चांगला पाऊस झाल्यामुळे लोकांनी जवळपास दोन वेळा मका पेरलेला आहे. आता हा पहिल्या हंगामात सुरुवातीला जवळपास दीड ते दोन लाख क्विंटल मका येण्याची शक्यता आहे. परत फेब्रुवारी मार्चमध्ये देखील नवीन मका येण्याची शक्यता असून तोही चांगल्या प्रकारे मका विक्रीला येण्याची शक्यता आहे.